तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod वकील संघाच्या वतीनं भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याने त्यांच्या अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. भारतातील सर्वोच्चपदी विदर्भाचे सुपुत्र न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून राष्ट्रपती भवन येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शपथ ग्रहण करून आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. त्यामुळे विदर्भ व महाराष्ट्राचे नाव न्यायव्यवस्थेत गौरवशाली इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंदविले. त्या प्रित्यर्थ विदर्भाचे सन्माननीय न्यायमूर्ती भूषण गवई यांचे अभिनंदनाचा प्रस्ताव सर्वानुमते संमत करण्यात आला. तसेच दिवाणी व फौजदारी न्यायालयात पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी जळगाव जामोद वकील संघाचे ॲडव्होकेट खेरडेकर व सर्व सन्माननीय सदस्य हजर होते. अभिनंदनाचा ठराव सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे पाठवण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.